हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण टोमॅटोचं सार बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत, थोडंसं कांदा घेतलं आहे, आलू घेतले, अद्रक घेतले, काजूच्या बिया घेतल्यात आणि लसूण घेतलेत. हे आता आपण तसंच टाकून मिक्सरला कुकरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे कुकरला लावून घेऊया. टोमॅटो वगैरे शिजवून काढलेले आहेत कुकरमध्ये आणि ते थंड पण झालेले आहेत. ते बघा, हे आपलं व्यवस्थित शिजवून झालं आहे. आता आपल्याला टोमॅटो साराला आपल्याला वाटण लागेल ओला खोबरा, थोडीशी हळद, थोडीशी बडीशेप, धणे, 2-3 मी लसूण घेतल्यात आणि मिरच्या घेतल्या सुक्या. हे बघा, 2-3 असे तिखटवाल्या घेतलेले आहेत, त्याचा कलर उडाला ॲक्च्युली. आणि ह्या लाल मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट नसतात पण कलर असतो लाल. हे आता आपण मिक्स वाटून घेऊया सगळं करून. आता वाटण आपलं बारीक झालेलं आहे, त्यात आता आपण हे टोमॅटो कांदा वगैरे दाखवलं ना, ते आता आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. तेही बारीक करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे आता आपण सगळं बारीक करून घेऊया. कलर काय सुंदर आलं. आता हे आता आपलं वाटून झालेलं आहे पूर्णपणे. आता आपण फोडणीला टोप ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आता आपण थोडीशी राई द्यायची फोडणीला. राई दिली, थोडंसं जिरं टाकायचं. राई तडतडली पाहिजे ना, तडतडल्यानंतर आपण जिरं टाकायचं. थोडंसं जिरं टाकलं आपण. मेथी ऑप्शनमध्ये आहे, ज्याला टाकायचं असेल तर टाका. हे आता गारवा वगैरे आहे म्हणजे टोमॅटोचं सार करायला आताचं वगैरे हे होतं म्हणून 4 दाणे मेथीचे टाकते मी. थोडंसं हिंग, 2 मिरच्या उभ्या कापलेल्या, थोडासा कढीपत्ता. हे व्यवस्थित आपलं झालं का त्याच्यात आपण हे वाटलेलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याला आपण थोडंसं शिजवून द्यायचं 2 सेकंदासाठी. फोडणी व्यवस्थित झालेली आहे, मिरचीचा तिखटपणा पण उतरला आहे. आपण फोडणी देऊ. बघा ना काय कलर आले छानपैकी.
आता आपण हे सगळं साफ बघा काय सुंदर कलर आलेला आहे ना, छानपैकी कलर आला आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी ओतून घेऊया आपण, घट्ट आहे ना खूप. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाणी नका ओतू, थोडं घट्टच ठेवा. पण हे जरा पातळ असेल तर छान वाटतं पियाला वगैरे पण. हे बघा, आता याच्यात आपण 2 कोकम टाकूया बारीक करून. आणि तो चवीपुरतं मीठ टाकूया. तर आता थोडीशी एक उकळ येऊन देऊया. याला आता उकळ येते, व्यवस्थित यातून शिजून द्यायचं बारीक बारीक गॅसवरती. थोडीशी नावाला साखर टाकायची. हे बघा, आणि आता बारीक गॅसवरती त्याला आपण शिजून द्यायचं. आता आपला टोमॅटोचा सार तयार आहे. त्याच्यात थोडी पण कोथिंबीर टाकली, थोडीच टाकली कोथिंबीर. तुम्हाला पाहिजे तुम्ही टाकू शकता जास्त. खूप कोथिंबीर महाग झाली. आपला टोमॅटोचा सार तयार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.